जो राम नाही व किती काम करे चेहरेची काल में निरवणूक निघाली मी पाहिली काल ते निवडणूक काही लोक मला असं त्या लाईव्ह चालतो ना आजकाल तर मोबाईलचा जमाना लाईव्ह मध्ये दिसत होते अनेक वेगवेगळे वे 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 चेहरे मला पाहायला मिळाले जे कधी मी हे गेल्या चाळीस वर्ष पाहिले नाही ते चेहरे मला काल त्या व्हॅलीमध्ये दिसले आणि मग मनाला असं दुःख होत होत की ही ही कसली व्हॅली जय भवानी जय शिवाजीच्या नावाने त्याची आमची ती कुठं गेली अरे दर्वस हिंदू मनाची रॅली कुठं गेली गे सगळं दिसायला लागले त्याच काय चाललंय नाही मला हे कळालंच नाही निष्ठावान काय ना करता असावा आमच्याकडे मुसलमान बांधव आहेत ते आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ला काम करतात वेळेनुसार बदलणारे अवघात आमच्याकडे नको आम्हाला ती पाहिजे पण नाही लाचार कशासाठी म्हणून अनेक वेळा एकदा तर मुख्यमंत्री साहेबांनी घोषणाच केलेली आहे जोराम का नाही व किती काम का नाही जीव गस्त तिच्या एक आपण आले काय म्हणते एक आपलं ध्येय आपलं धोरण आहे आपण जे करणार आहोत ते मनापासून करणार आहोत आणि जे मनापासून करत नाही त्याची हालत काय होती कालच्या रॅलीमध्ये तुम्हाला माहित नाही काय काय घडलेलं आहे तो जो रथ काढला तर त्या रथमध्ये न होती होते मान्यवर खाली तिथे एकदम पडलं बळी फळीवरून पडलेलं आहे तुम्हाला माहित नाही हे अजून बाहेर आलेली नाही जे महाराष्ट्राचं नेतृत्व करायला निघाले ते त्यात पडलं आणि आज सगळे कार्यक्रम त्याचे कॅन्सल झाले पायाला मार लागला म्हणून ला। पायाला मार लागला ला म्हणून सगळे आजचे कार्यक्रम त्याचे कॅन्सल आहेत नेतृत्व अरे या लोकांनी अंगा पा, पाठ्यावर सगळं काठ्या काठ्या लाठ्या था खाल्ल्या ते आजही दणकाम उभे आहेत तुम्हाला पायाला मार लागला तर तुमचे कार्यक्रम कॅन्सल होतो वारेवा शिवसैनिक तिथून ज्यांना सिरीज बोलाव करते सोडून तर आजच्या कार्यक्रमात महाराष्ट्रात सगळे कॅन्सल झाले युवराजांच्या पायाला मार लागलेला आहे आणि हे आमच्या बरोबर लढणार आहेत दुसरं एक जे बोलणार होते ते एकमेकांच्या हातात धरून खाली होता माझा ता फोटो तुम्ही पेपरला पाहिलेला आहे पकडून ठेवतायत फेक पकडून पळू नकोस परंतु तुम्हाला आणखीन सांगतो ही निवडणूक जस जशी रंग त्यात मान्यवर आपल्या बरोबर येणार आहे माहिती खरं होत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका